सांगली येथील शिवसेना शिंदेगड सांगली मिराज कुपवाड महानगरपालिका विधानसभा क्षेत्र उपप्रमुख माननीय विश, सुनील विष्णू साबळे यांच्या वतीने माननीय सांगली जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष बारकुल यांना निवेदन सादर केले तर निवेदनात म्हटलंय की जिल्हा प्रशासनाच्या वतीने पुरवठा खात्याद्वारे प्रत्येक रेशन दुकानदारांच्या कडे साखर वाटप करण्यात आली होती यामध्ये अनेक रेशन कार्डची तपासणी केल्यानंतर असं दिसतं की सांगली जिल्ह्यातील रास्त भाव दुकानदारांनी आलेली साखर जनतेला म्हणजेच कार्डधारकांना देण्यात आलेली नाही शासनाच्या वतीनं आलेली साखर जनतेला न देता कोणाच्या खिशात गेली आहे याची तपासणी करणं गरजेचं कर आहे यावरून असं दिसतं की पुन्हा रास्त भाव दुकानदारांमध्ये भ्रष्टाचाराची लागण झालेली दिसत आहे अगोदरच मिरजेमध्ये रेशन धान्याचा सापडलेला साठा हा विषय मोठा गाजत आहे तसेच प्रत्येक ठिकाणी असणाऱ्या अन्नधान्य पुरवठा खाते यांनी देखील का या रेशन दुकानदारांची तपासणी व नियंत्रण ठेवणं कायद्यानं बंधनकारक आहे परंतु यांच्याकडून देखील तपासणी व नियंत्रण होताना दिसत नाही म्हणून या खात्याची देखील व तेथील अधिकारी वर्गाची देखील तपासणी करणं गरजेचं आहे म्हणून आशिष बारकुल साहेब यांनी स्वतः या पुरवठा खात्यामध्ये धाड मारणं सुरुवात केली म्हणजे भ्रष्टाचारी करणारी सापडतील काही रेशन कार्डवरती नागरिकांना बऱ्याच वेळा ऑफिसला हेलपाटे मारावे लागतात सहा सहा महिने लाभार्थी यांना शिक्का मिळत नाही येथील अधिकारी वर्गाकडून जनतेला वागणूक व्यवस्थित दिली जात नाही प्रशासन हे जनतेचे सेवक आहेत मालक नव्हेत हे अधिकारी वर्गाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे वरील सर्व गोष्टीमुळे जनतेचे नुकसान होताना दिसत आहे जर प्रत्येक कार्डधारकांना आलेली साखर मिळत नसेल तर या सर्व रेशन दुकानदारांची तपासणी करून पुरवठा खात्यातील इतर अधिकारी वर्ग यांची देखील तपासणी करून दोषी असणाऱ्या व्यक्तींच्यावर कारवाई करण्यात यावी या निवेदनाची दखल न घेतल्यास सांगली शहर शिवसेना शिंदे गट पक्षाच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा देत आहोत यावेळी पक्षाच्या वतीने प्रमुख उपस्थिती यावेळी समाधान मोहिते समीर लालबेग रितेश राक्षय किरण राजपूत यांच्यासह आदी यावेळी उपस्थित होते